महत्वाचे म्हणजे मुंबईमधले डबेवाल्यांचा हा व्यवसाय कमी झालाय. परिस्थिती अशी आहे, दोन्ही हात बांधले जातात.
मस्त आहे, खूपच छान आहे. पुन्हा येऊ आम्ही खायला. चला, इथे बऱ्यापैकी मला असे प्रेमयुगुल बघायला मिळतात. मरीन ड्राईव्ह. मुंबईची ट्रेनची सैर मला ह्यांनी करवली. इतके लोक करवली. खूपच आता मस्त वाटते, थकवा दूर गेलाय. जे भाऊजी आहेत ते दाखवणार आहेत अख्खी मुंबई.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तर आम्ही निघालो आहे मुंबईला आणि मुंबईला आम्ही जातो एका कामानिमित्त आणि आमच्यासोबत असणार आहेत आज कृष्णा, भाऊजी, मी आणि आनंद. आम्ही चार लोकं जाणार आहोत. तर आम्हाला भाऊजी भेटणार आहेत इथे पुणे स्टेशनला आणि इथून आम्ही निघतो आहे मुंबईकरिता. थोडीफार फिरणं, मजा मस्ती आणि आमचं एक महत्त्वाचं काम असं एवढ्या दिवसभराचं आमचं मुंबईचं काम आहे, तर ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्की बघत राहा.
इकडे बघा, आम्ही खुर्च्यावर बसलो होतो, पण आता आम्हाला खुर्च्या पण नाही.
आम्ही सोडून दिले, आम्हाला काही वाटत नाही ते पुढच्या.
मुंबईला चाललो.
तर आम्ही उतरलोय दादरला. आता आम्ही नाश्ता करून निघणार आहोत पुढे.
ब्लॉग होणारच आहे काय?
आज आम्हाला आमचे भाऊजी आहेत, ते दाखवणार आहेत अख्खी मुंबई.
काय बोलायचं, सुरुवात?
बोला, सुरुवात करा.
काय आता सुरुवात
मी ब्लॉगची सुरुवात केली आहे, तुम्ही बोला.
होय.
चष्मा घाल. चष्मा.
आम्ही आज मुंबईमध्ये आलोय आणि आता आम्ही राजगृहाकडे जातोय सर्वप्रथम, कारण बाबासाहेबांनी स्थापन केलेले, बाबासाहेबांनी स्वतःचं घर म्हणजे राजगृह बांधलं होतं, जे पुस्तकासाठी बांधलं होतं आणि त्या पुस्तकांच्या घरासाठी भेट देण्यासाठी आम्ही आता चौघजणं जातो आहोत. आणि हा समोरचा रस्ता आहे, अगदी जवळच आहे, स्टेशनच्या बाजूलाच राजगृह म्हणून. राजगृह झाल्यानंतर आम्ही चैत्यभूमीकडे जाणार आहोत.
Very good. आज तर आज आमचे गाईड असणार आहेत the Chopde, the Vikas Chopde. आणि काय असा मस्त गॉगल बिगल घालून?
काय, आता गॉगल घेतला आम्ही.
आज आम्ही आलो खरं, पण आज राजगृह बंद आहे असं समजलंय. भाऊजींनी फोन लावलाय.
हॅलो.
आनंदराज आंबेडकरांची बायको. फक्त एक मिनिट, एक मिनिट.
या ठिकाणी पोहोचलो आहोत. राजगृह आज काही कारणास्तव बंद आहे. I think वाटते दर मंगळवारी बंद असतं, पण आम्हाला हे माहीत नव्हतं. उमेशदादांना आम्ही कॉल करून माहिती घेतली. उमेशदादा म्हणले आज बंद आहे. त्यानंतर वरून लगेच मनीषाताई आंबेडकर आले होते, त्यांनी पण आम्हाला बोलल्या आणि आज सुट्टी आहे, आज बंद आहे म्हणून सांगितलं. आता आम्ही इथं बाहेरूनच पाहतोय आणि आम्ही आता पुढे चैत्यभूमीकडे जाणार.
व्हिडिओ घ्यायचा घरात.
पहिल्यांदाच राजगृहाला भेट दिली आणि पहिल्यांदाच आम्ही चौघं पण पुण्या मुंबईमध्ये आलो होतो. आणि भाऊजी, आता काय घडलं तुम्ही सांगा.
आता आम्ही राजगृह पाहत असताना साहेबांची भेट झाली, बाळासाहेब आंबेडकरांची. साहेबांसोबत आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि फोटो वगैरे घेतले आणि बाहेर आलो आम्ही. आणि आता पुढच्या प्रवासासाठी अनपेक्षित भेट होती साहेबांची, आमची भेट झाली.
चांगलं वाटतंय.
महत्वाचे म्हणजे मुंबईमधले डब्बेवाल्यांचा तरी हा व्यवसाय कमी झालाय.
हो ना? हो.
सायकल बाय सायकल पूर्वी ह्याच्यावर असायचं ते डोक्यावर घेऊन जायचं डब्बे.
आम्ही निघतोय वसईला. इथं चालले ऑनलाईन तिकीट. ही आहे मुंबईची ट्रेन, दादर स्टेशन. हा आहे आंबेडकर भवनाकडे जाणारा रस्ता आणि हा चैत्यभूमीकडे जाणारा रस्ता. राईटला आल्यानंतर चैत्यभूमीकडे जाण्याचा मार्ग सांगितलेला आहे. हा असाच. येस, हे दादरचं मार्केट. बोरिवलीला उतरलो, आता विरारच्या ट्रेनमध्ये बसतोय. भागो भागो. असं आयुष्य काढायचं असल्यास नको यायचं इकडे, फक्त फिरायला यायचं मुंबई.
हा, फिरायला ठीक आहे एक दिवस दोन दिवस.
कसं वाटतंय मुंबई?
काय छान वाटतंय, मस्त वाटतंय. आमचा एकच चष्मा आहे, पण आम्ही सगळेच वापरतोय.
गप्पा की माझं काय मध्ये आहे, काढायचा कंटाळा आहे.
आपला चष्मा पुण्याला राहिला. पक्षी हे सगळं वाचलं पाहिजे ना जंगल. म्हणजे ते खालून इकडं बघ, सगळा समुद्रच आहे. बघा ना, सगळा समुद्र आहे, खाड्या आहेत त्या. आणि हे सगळं वाचलं पाहिजे म्हणून सगळे तिकडे थांबून होतात.
हे जंगल वाचावं म्हणून.
शेत खाल्लं ना एकदम खालून निघला का शेवट? हा? हे जंगलाचं आंदोलन हेच आहे का मग? नाही नाही, दुसरा आहे ते. फार कुठे जंगल आहे ते सगळं.
फायनली वसई रोडला उतरलोय. करून आम्ही ॲटो रिक्षा बुक केलेला आहे आणि आता आम्ही निघालो जिथं आम्हाला जायचंय.
हे मिठाचे मीठ तयार होत आहे, मीठ होत आहे.
मिठाचा कारखाने, मिठाचे
कारखाना नव्हे, खार मिठाचं तयार होतं ते मीठ आहे, तो मीठ तयार होतं.
आई, ही पांढरे. हे मीठ आहे सगळं. आपण बघू की जवळ.
मिठाची शेती आहे ती.
हा, मुंबईमध्ये मिठाची शेती आहे बघा. हे बघा, ही पांढरं सगळं मीठ.
ते सर्व पाणी आल्यानंतर अडवतात तर त्याचं शेती तयार होते.
कृष्णा.
हा, समुद्राचं पाणी.
मीठ नाही मीठ. तुला मीठच आवडत नाही.
तर वसईचं हेच ते ठिकाण आहे जिथं आमचं आज काम आहे आणि ते काम आम्ही करून घेतो. मग आपण पुढे निघूया.
हो का?
तर आमचं वसईमध्ये वळीवमध्ये काम होतं मुंबईच्या, तर तिथलं झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय वसई रेल्वे स्टेशन. आता आपला प्लॅन काय?
आपला प्लॅन आता गाडी ऑटो ऑटो थांबत नाही आमच्यासाठी.
इथं ऑटो दिसायला लागले, टॅक्सी नाहीये.
टॅक्सी
बर, आता प्लॅन सांगा, जाऊ दे.
प्लॅन काय?
मला सांगा, मी सांगते.
प्लॅन प्लॅन करायचा नसतो, प्लॅन घडतो ऑटोमॅटिक.
हां, तर मग आमचं काम जे होतं ते महत्त्वाचं झालेलं आहे. आता आम्ही निघालो. आता भाऊजीमुळे मला एक महत्त्वाचं ठिकाण बघायला मिळालं. आता दुसरं आहे, आम्ही दादरला जाणार आहोत चैत्यभूमीला आणि त्याच्यानंतर कुठं?
त्यानंतर चर्च गेटला.
नरिमन Nariman point, church gate, Marine Drive हे सगळं आता ते घडवणार आहेत.
मंत्रालय दाखवतो.
चला.
मंत्रालय जाऊ.
म्हणजे आज रात्रभर आम्ही मुंबईमध्ये फिरणार आहोत असं समजा. आणि पहा, मध्यरात्री निघणार आहोत.
आणि आमच्याकडे तिकीटच नाही.
आणि आमच्याकडे तिकीटच नाही.
आमचं महत्व ज्या कामासाठी आम्ही ते आलतो ते काम आमचं झालेलं आहे. आता आम्ही जातो वसई स्टेशनला, त्यानंतर आम्ही जाणार आहे दादरला आणि दादरहून आम्ही डायरेक्ट आपल्या श्रद्धास्थान चैत्यभूमीला भेट देण्यासाठी जाणार आहोत. खास सांगायचं म्हणजे आम्ही किन्नेर आणला होता सोबत. त्यांना आज ऑटोमध्ये पुढेच बसला लगेच. पुढे बसूनच ते ड्रायव्हरला सांगतोय, क्लच दाबा, ब्रेक दाबा, हँडल वळवा, हा, हात दाखवतोय.
त्यांना
हे पुणे नाही, त्यांना म्हणलं हे पुणे नाही, हे मुंबई आहे. त्यामुळं ते चालायला लागलेत आता, बघायला लागले पुढे जाऊ का, आवाज बी द्यायलेत वसई वसई म्हणून. ते ऐकू शकतात.
आम्ही आहे
ट्रेन आहे, अशी गर्दी आहे.
गर्दी आहे. आम्हाला फार अनुभव, वेगवेगळे अनुभव येत आहेत. परिस्थिती अशी आहे, दोन्ही हात बांधले जातात.
हातकडे आहेत हातावर. सगळे लोक बिझी आहेत.
संध्याकाळचे 7 वाजले आम्हाला तिथून यायला. आता आम्ही निघालोय चैत्यभूमीकडे. तिथलं दर्शन घेऊन आम्ही जाणार आहोत चर्च गेटने नरिमन पॉईंट. गॉड, गर्दी.
सकाळी तर लय गर्दी असते. लिंबाचा पाला, लिंबाचा पाला आहे.
गर्दी. 1-1.5 किलोमीटर चालवले आणि हे जे बघताय तुम्ही आता मी दाखवते ते इंदू मिल आहे. आणि माहीत नाही अजून कुठपर्यंत चालत नेणार आहेत. आधी आम्हाला दादरला पोहोचायचं होतं म्हणून दाजींनी आमच्या खूप पळवलं. 7:30 वाजले, 7:33 झाले. बरोबर टायमाला आम्ही आलेलो आहोत हे बंद व्हायच्या आधी. हो, पोहोचलो वेळेच्या आधी.
रस्ते करा जाताना मला खूप गर्दी होती बाहेर.
येस, वेळेच्या आधी आम्ही दादरला पोहोचलो, त्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. आणि विशेषतः थोडीशी थंड हवा पण आली.
लाटा बघा ना कसं आहे.
खूपच आता मस्त वाटते, थकवा दूर गेलाय. मस्त समुद्राची हवा येते. मध्ये फोटो अलाउड नाही केला, त्यामुळं आम्ही आता इथं बाहेर आहोत. थोडीशी हवा येते, बरं वाटते. हे भरपूर वेळा आलेले आहेत, त्याच्यामुळं समुद्राच्या लाटाचा मस्त आवाज यायला.
आता लाटा यायला लागले ते.
कृष्णा काय म्हणते, आम्ही फक्त फोटोंमध्येच हे असले
नाही, फोटो काढ. नाही नाही, आपण स्मारकाकडे
खांबले बघितलेत. आओ हे खांबले होय पडलेले, आम्ही दुसरंच तुमच्या मनात यायले. आणि हा आहे दादरचा समुद्र. थोडक्यात तिथं वर बसल्यानंतर सांगेल आज दिवसभर काय घडलं. आता आम्ही दादरच्या रमाई गार्डनमध्ये आहोत आणि इथे चैत्यभूमीच्या अगदी समोरच.
बाजूला समुद्र आहे.
आणि हा समुद्र आणि हा मागचा कुठला रोड आहे?
हा वसई.
सी लिंक काहीतरी म्हणतात ना, हां सी लिंक.
काय
आणि छान गार हवा येते. भाऊजींनी आमच्या खूप पळवलंय मला, त्याच्यामुळे आता हवा घेऊन बरं वाटते.
वांद्रे वरळी.
तर दिवसभर आम्ही खूप
आम्ही कुठं पळवलं, तुम्ही स्वतः पळवतो.
मुंबईची ट्रेनची सैर मला ह्यांनी करवली. इतके लोक करवली, नवरीची करवली.
करवली नाही केली, करवली नवरीसोबत असते.
<laughs> तर आम्ही खूप ट्रेननं प्रवास केलाय आज. कुसुमामा बघा कसा बोर झालाय. तर आमचं एक पर्सनली काम होतं आमचं आणि त्याच्यासाठी ह्या दोघांनी आम्हाला खूप मदत केली. आनंद दिसत नाही, आनंद कुठे गेला? तर ते काम आम्ही आवरलं आणि मग आता आम्ही 6 वाजता सुटलो तिथून आणि आता इथून पुढं आम्हाला फिरायचं आहे.
लय भारी आहे ना की.
त्याच्यामुळं कृष्णाला खूप आवडलं हे दादर आणि खूप फिरवायचे दाजी.
ह्या समोर IT केले वाटतं, बाबासाहेबांचा फोटो केला होता त्याच्यावर.
आता आम्हाला भाऊजी फिरवणार आहेत. आता आम्ही आलो दादर, दादरचं दर्शन झालेलं आहे. आता इथून आता भाऊजी आपण कुठे जाणार आहोत?
आपण ह्याला जाणार चर्च गेटला, church gate to Marine Drive, Marine Drive नंतर ताज हॉटेल, ताज हॉटेल ते
church gate पासून CST आणि मग तिथून पुणे, मुंबई.
तिथून मग CST direct Pune.
कोणची तरी राणी येणार होती ते म्हणून बघाय काय गेट
हां
हा
काय
हां, India Gate.
India Gate, gate of India,
Gate of India.
तर अशी एक मुंबईची सैर केलेली आहे.
India Gate Delhi.
थोडक्यातच वाचलं, पण आम्ही वेळेच्या आतमध्ये इथं पोहोचलो आणि आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. आणि मग आता आम्ही इथून निघणार आहोत.
मंदिर वरून आम्ही निघलोय.
येस,
कसलं भारी वाटायला इथलं.
इथे हवा,
कसलंच भारी वाटायलंय कुसुमामा, लयच भारी वाटायला इथं.
कारण काय हवा लागते, समोर थांबलोय.
कुसुमामा आता पुण्यात येऊन, पुण्यात नाही मुंबईत येऊन स्थायिक होणार आहे.
अरे सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे जॉग्राफी तर सर्वांना माहितीच आहे, पण इथून जे स्टार्ट होतो हा समुद्र, पार अथांग समुद्र समुद्र, पूर्ण जग एकमेकाला कनेक्ट असल्यासारखं आहे.
हम्म हो ना,
अख्खा समुद्र इथून स्टार्ट होतो.
इथून डायरेक्ट वरीच आहे का
ही अलीकडची
इथून कायम समुद्रच आहे आता. की तुम्ही जसं आपण रोडवर फिरतो, जमिनीवर फिरतो, डोंगरात फिरतो, तसं अख्खा समुद्र समुद्र, 70% समुद्र असल्यासारखं अख्खा जगभर पसरलेला आहे.
समुद्र समुद्र.
इथूनच
आता डायरेक्ट ह्याची किनारपट्टी दुसऱ्या देशाचीच असेल.
दुसऱ्या देशाचीच आहे, डायरेक्ट इकडून स्टार्ट होणार ते शेवट मग तिकडे एकतरी पाकिस्तान या साईड इकडे खोल नाही तेवढं नॉर्मली आहे, कारण हे असं भर आहे ना, हे असं पूर्ण रिकामच होतं हे भर
बरं ऐका ना, इथं आता खाली खोल आहे का?
तर इथं बरेच लोक रिलॅक्स करताना दिसत आहेत.
भरत हे आला हे इथे नाही खोल, तुम्ही रस्त्यात पुढं जाल ना खोल होणार. इथं नॉर्मली खोल असणार, नॉर्मल नॉर्मल नॉर्मल.
हे आमचे मिस्टर. आता हे मला वाटतं बंद होतंय थोड्या वेळात, 8 वाजता. तर आता संपतच असेल वेळ, आम्ही निघणार आहोत.
8 वाजता वैभव जात आणि परेशान होऊन आलेले आहेत आमचे बंधू.
ते नाही पण त्याच्याकडे ते
समोर स्टार्ट होते, तर जागा नव्हती बाबासाहेबांचा अंत्यविधी करण्यासाठी, तर एका व्यक्तीने बाबासाहेबांचा अंत्यविधी करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे.
हा.
इथपासून पूर्वी हे काहीच नव्हतं समजा, हे काही आता हे झालं समजा नॉर्मली लोक इथे येऊन अभिवादन करायचे या समुद्राच्या बाबासाहेबांच्या स्मारक.
हा.
आता महाग इंदू मिल वगैरे मिळालेली आहे, इंदू मिल स्मारक.
मागवणार आहे.
इंद्रायनगर,
भोसरी, भोसरी, भोसरी.
दत्तनगर.
कात्रज, दत्तनगर.
कात्रज.
हा, इकडलं दत्तनगर.
हा, इकडे.
आजोबाने दिली कुल्फी. आजोबा लय व्हायरल आहेत म्हणे.
मारा ना एखादा डायलॉग मारा.
<laughs>
या बोलतो म्हणा.
शेर मारा एखादा शेर.
कुल्फी.
शेर मारा ना एखादा.
हा,
काय
कुल्फीवर शेर मारा. <laughs>
खाऊन बघा, छान वाटले तर घ्या, सोडून द्या बस.
मस्त आहे, खूपच छान आहे. पुन्हा येऊ आम्ही खायला.
धन्यवाद.
चला, आता काय दाखवणार आहे तुम्ही?
ते नका घेऊ.
बरं का?
ठोकायचं गिकायचं कुठं माणसाचं.
तर पाहिजे आम्ही आता इथून जातो राज ठाकरे यांच्या घराकडे.
अच्छा,
राज ठाकरे यांचं घर आहे.
इथं राज ठाकरे यांचं घर आहे, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ नाही घेऊ शकत. हेच ते राज ठाकरे यांचं घर. आम्हाला फोटो मिळाला अमित ठाकरेंसोबत आणि आम्ही आता निघालोय परत दादरकडे. इथल्या लोकांना काय भाडे नाही पाहिजे का? लगेच चलत जा म्हणा, जवळ आहे.
गाडी बघून माझे व्हिडिओ काढायला. होय.
रात्रीचे वाजले 10. आता आम्ही आहोत कोणत्या बसमध्ये? ट्रेनमध्ये.
चर्च गेटला जातोय.
तुम्ही सुरू नाही केलं ना?
चर्च गेटला.
चर्च गेटच्या ट्रेनमध्ये आता भाऊजी आम्हाला घेऊन जाते.
लोकल मध्ये बसलोय.
आता आम्हाला नेणार आहेत
मी नाही घेऊन जातोय, ते रेल्वेवाला ड्रायव्हर घेऊन जातोय.
मरीन ड्राईव्हला. हे दाजी घेऊन जाणार आहे.
<laughs>
कुठं धरताय तुम्ही?
हा.
हा भाऊजी मरीन ड्राईव्हला घेऊन जाणार आहेत. आता आमचं असं ठरलेलं नव्हतं आम्ही शॉपिंग करायची म्हणून, पण आम्ही शॉपिंग केली, सगळ्यांनी शॉपिंग केली सगळ्यांची. आणि मग आता कपडे बिपडे घेतले आणि आता निघालोय दादरवरून चर्च गेटला. आता इथं उतरू 300 मीटर अंतरावर चलत जायचं म्हणून सांगितलं मला या पोरीने. आणि मग तिथं आम्हाला मरीन ड्राईव्हवर थोडा वेळ बसायचंय, थोडंसं खायचंय आणि मग निघायचंय. तर मग कसं कसं काय काय केलं ह्या ब्लॉगच्या शेवटी मी सांगेल दिवसभराचा एक अल्बम. ठीक आहे. तर आता आम्ही उतरलोय चर्च गेटला. रात्रीचे वाजले 10:15. आता इथून आता आम्ही जाणार आहोत मरीन ड्राईव्हला आणि मग जेवण करून निघायचं. जसं तुम्हाला आता मी सांगितलंय, हे सगळ्यात मोठं स्टेशन आहे चर्च गेट. आणि इथे बऱ्यापैकी मला असे प्रेमयुगुल बघायला मिळतात. तुझ्या मागं बघतोय. चला.
आणि ती विधी महाविद्यालय आहे. तिथं बाबासाहेब काय काळ होत
हा,
प्राचार्य म्हणून.
प्राचार्य म्हणून शिकवायचे म्हणे.
व्हेरी गुड.
लॉ सायन्स कॉलेज.
हा,
ते बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी लॉ कॉलेजला प्राचार्य म्हणून, शिक्षक म्हणून शिकवायचे ते.
Very good.
ऐतिहासिक वास्तू आहे.
खाली बघा.
तिथे शूटिंग चालू आहे बरं का वहिनी. कुठं शूटिंग चालू आहे.
आहे का नाही?
Marine Drive, Marine Drive, Marine Drive.
तर सकाळच्या 5 वाजल्यापासून आम्ही निघालो होतो मुंबईकडे आणि आता संध्याकाळचे वाजलेत 11:30. तर आम्हाला उशिरा गाडी असल्याकारणाने आम्ही जरा वेळ मरीन ड्राईव्हला थांबलो. इथला सगळा छान अशा शांत वातावरणाचा अनुभव घेतला आणि परत निघणार होतो. त्यामुळे जरा वेळ बसून आम्ही गाडी बुक केली आणि निघालो. तर आम्हाला खूप उशीर झाला, त्यामुळे लवकरात लवकर आम्ही CSTला पोहोचलो आणि गाडी घेतली, आम्ही निघालो. मी याचा एंड व्यवस्थित करू शकले नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ज्या गोष्टीसाठी गेलो होतो तर ती गोष्ट म्हणजेच आमचं पार्सल आलं होतं मुंबईवरून, ज्यासाठी आम्ही गेलो होतो आणि ते मिळालं. त्यामुळे इथं मी दुसऱ्या दिवशी एंड केला. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करा खूप साऱ्या, आणि असे व्लॉग तुम्हाला बघायला आवडतील का मला नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.